नमस्कार मित्रांनो, तब्बल 20 वर्षानंतर एक लोकप्रिय जोडी एका मालिकेतून एकत्र प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. त्यामुळे या दोघांचे चाहते प्रचंड आनंदी झाले आहेत. मित्रांनो, चित्रपट सृष्टीतील प्रसिद्ध अभिनेते अशोक सराफ हे सध्या कलर्स मराठी वाहिनीवरील अशोक मामा या मालिकेतून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहेत. अशातच आता अशोक मामा या मालिकेमध्ये अभिनेत्री वर्षा उसगावकर यांची एंट्री होणार आहे. कलर्स मराठीवरील अशोक मामा या मालिकेत लवकरच मंगळागौरीचा विशेष भाग दाखवला जाणार आहे. अशोक मामा यांच्या सुनेची पहिली मंगळागौर मोठ्या थाटामाटात साजरी करणार आहेत. या खास भागात मंगळागौर सादर करणाऱ्या महिला ग्रुपच्या अध्यक्षा आणि अशोक मामांच्या मैत्रीण म्हणून अभिनेत्री वर्षा उसगावकर दिसणार आहेत. याबाबत वर्षा उसगावकर म्हणाल्या, मी आणि अशोक सराफ छोट्या पडद्यावर पहिल्यांदाच एकत्र काम करणार आहोत. आम्ही दोघांनी मोठा पडदा तर गाजवला आहे आणि आता छोटा पडदा देखील गाजवायला सज्ज झालो आहोत. मी आणि अशोक सराफ तब्बल 18 ते 20 वर्षांनी एकत्र काम करणार आहोत. अशोक सराफ एक महानट आहेत, कारण त्यांनी अनेक प्रकारच्या भूमिका केल्या आहेत. अतिशय अनुभवी आहेत. त्यांच्यासोबत काम करताना मला नेहमीच काहीतरी नवीन सापडलं आहे. दरम्यान हा विशेष भाग 3 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 7 वाजता कलर्स मराठीवर प्रसारित होणार आहे. तर तुम्ही कलर्स मराठीवरील अशोक मामा मालिका पाहता का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.